बंधूंनो, कोपरगाव शहर व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असलेले MY NEWS या वृत्तवाहिनीने अत्यंत यशस्वीपणे, कार्यक्षमपणे आपले सात वर्ष पूर्ण केलेले आहेत. त्यांच्या या सातव्या वर्धापन दिनानिमित्त मी माय न्यूजचे सर्वे सर्वा व एक धडाडीचे पत्रकार मोबीन खान व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. मोबीन खान यांनी गेल्या सात वर्षामध्ये कोपरगाव शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आपलं एक नाविन्यपूर्ण ओळख निर्माण केलेली आहे. आपल्या ऑफिसमध्ये बसून बातम्यांची वाट न पाहता मोबीन खान पायाला भिंगरी लावून संपूर्ण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये फिरत असतात. त्यांच्या न्यूज चॅनलवर सर्व प्रकारच्या सर्व क्षेत्रातल्या घडामोडी अतिशय सविस्तरपणे माय न्यूजच्या दर्शकांपर्यंत पोहोचत असतात. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारे सर्व पक्ष, सर्व धर्म, सर्व जाती, पक्ष, संघटना व समाजातील सर्व घटकांना न्याय देणारी पत्रकारिता अशाच पद्धतीने त्यांच्या हातून या पत्रकारितेच्या माध्यमातून कोपरगावची सेवा घडो व त्यांनाही आयुरारोग्य लाभो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.